राज्यभरात चर्चेत असलेल्या वादग्रस्त पूजा खेडकरांची आई Manorama खेडकरांना Pune पोलिसांनी अटक केली. Mahad च्या हिरकणीवाडी इथल्या पार्वती लॉजमधून त्यांना अटक करण्यात आली. पोलिसांनी त्यांना पुण्यात आणलं असून त्यांची मेडिकल टेस्ट होणार आहे. Manorama खेडकरांचे काही दिवसांपूर्वी स्थानिक शेतकऱ्यांना धमकावल्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. Pune पोलिसांशी देखील त्यांनी हुज्जत घातली होती. गेल्या काही दिवसांपासून Manorama खेडकरांचा तपास पोलीस करत होते. आज अखेर पोलिसांनी Manorama खेडकरांना Mahad मधल्या एका लॉजमधून अटक केली आहे. Manorama Khedkar यांना सकाळीच Pune ग्रामीण पोलिसांनी अटक केली. त्यांना आता मेडिकलसाठी आणलं जाणार आहे. काही दिवसांपूर्वी स्थानिक शेतकऱ्यांना धमकावल्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यानंतर Pune पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि आज अटकेची कारवाई करण्यात आली. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून. अरुण, आता Manorama Khedkar यांना अटक करण्यात आली, त्यांची आता मेडिकल केली जाणार आहे. मेडिकल नेमकी कुठे होईल आणि त्यानंतरची सर्व प्रक्रिया कशी असेल?
आत्ता काही मिनिटांपूर्वी Manorama Khedkar यांना पौडमधल्या या पौड ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं गेलं आहे. तिथे त्यांची मेडिकल म्हणजे वैद्यकीय तपासणी सुरू आहे. अटक करण्याच्या प्रक्रियेचा हा भाग असतो. Manorama Khedkar यांना आज पहाटेच Mahad मधल्या एका हॉटेलमधून, एका लॉजमधून ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना इथे पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. तिथे काही स्वरूपाची कार्यवाही जी आहे प्राथमिक स्वरूपाची ती करण्यात आली आणि त्यानंतर त्यांना इथे पौडच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये मेडिकल चेकअपसाठी, वैद्यकीय तपाससाठी आणलं गेलं. त्यांना काही आजार आहेत का, त्याशिवाय काही स्वरूपाचा शारीरिक त्रास आहे का, या सगळ्याची तपासणी इथे केली जाईल आणि त्यानंतर पुढे म्हणजे अटकेची प्रक्रिया ही पूर्ण होऊन त्यांना पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये नेलं जाईल आणि तिथून त्यांना न्यायालयामध्ये, पौडच्याच न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. इथे पौडमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल आहे त्याच पौडमध्ये एकाच कॅम्पसमध्ये जवळजवळ म्हणजे इथे रुग्णालय आहे, दुसऱ्या बाजूला इथं अगदी डाव्या बाजूला पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशनच्या समोरच न्यायालय आहे. त्यामुळे या सगळ्या दिवसभराचा घटनाक्रम जो आहे तो याच परिसरामध्ये इथे घडणार आहे. कारण पुण्यापासून जवळ असलेलं म्हणजे ग्रामीण भागातलं हे तहसील आहे, पौड तालुका आहे, तहसील कार्यालय, पंचायत समिती आणि हे सगळे आस्थापना इथेच आहेत. आणि हे आता केंद्रस्थानी आलेलं आहे ते या गुन्ह्याच्या निमित्तानं, कारण याच पौड पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या जमिनीचा हा वाद आहे. लवासापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर एका शेतकऱ्याची जमीन आहे आणि त्या जमिनीच्या वादातून हा सगळा प्रकार घडला होता. Manorama Khedkar ह्या त्या जमिनीच्या ठिकाणी गेल्या होत्या. शेतकऱ्यासोबत त्यांचं भांडण झालं, वाद झालं आणि त्यांनी त्यावेळी हातामध्ये पिस्तूल घेऊन शेतकऱ्याला धमकावलं. जमिनीच्या मालकीवरून हा सगळा वाद होता. साधारणपणे वर्षभरापूर्वी ही घटना घडली होती, मात्र त्यावेळी गुन्हा दाखल झाला नव्हता. आता मात्र त्याचा सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संबंधित तक्रारदाराने अशा पद्धतीने धमकावल्याचा गुन्हा दाखल केला आणि ही पुढची कारवाई झाली. 12 जुलै रोजी Manorama Khedkar, त्यांचे पती दिलीप खेडकर, अंबादास खेडकर आणि इतर काही लोक असे 4 लोक अशा 7 जणांच्या विरोधामध्ये हा गुन्हा दाखल झालेला होता. या सगळ्या आरोपींपैकी आता Manorama Khedkar यांना अटक करण्यात आलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून Manorama Khedkar ह्या पसार होत्या, म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना चौकशीसाठी हजर राहण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या, मात्र त्याला त्यांनी प्रतिसाद दिला नाही. सुरुवातीचे 2-3 दिवस त्या त्यांच्या पुण्यातल्याच बाणेर रस्त्यावरच्या बंगल्यामध्ये होत्या, मात्र त्यानंतर अचानकपणे त्या गायब झाल्या, त्या सापडत नव्हत्या आणि म्हणून त्यांच्या शोधासाठी Pune ग्रामीण पोलिसांनी 3 पथकं तयार केली होती, जे ठिकठिकाणी म्हणजे त्यांच्या नगरच्या घरी, त्याचप्रमाणे पुण्यामध्ये त्यांच्या फार्म हाऊसवर अशा अनेक ठिकाणी ही पथकं फिरत होती. आणि याच पथकाला आज पहाटे Mahad मध्ये एका लॉजमध्ये Manorama Khedkar आढळून आल्या. तिथून त्यांना ताब्यात घेण्यात आलं. एका खाजगी गाडीतून त्यांना काही वेळापूर्वी ते पौडमध्ये आणलं गेलं. पौड पोलीस स्टेशनमध्ये सुरुवातीला त्याची नोंद केली गेली आणि त्यानंतर आता Manorama Khedkar यांची इथे पौड ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय तपासणी सुरू आहे.
नक्कीच अरुण, मी तुम्हाला थोडंसं थांबवते.
Zee 24 Taas.